यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. भाजपाने ठरवलेलं आहे दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार आणि भाजप राज्यामध्ये नंबर वनचा जरी आज पक्ष असला तरी स्वबळावर भाजप सत्ता आणण्याचा प्रयत्न जो आहे भाजप दोन हजार एकोणतीस मध्ये करण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू केलेला आहे. दोन पक्ष जरी भाजपासोबत असले तरी त्यांना कमजोर करून भाजप बलाढ्य बनण्याचा जो आहे तो इत-, आतापासून सुरुवात केलेली आहे. भाजपचं संघटन पर्व जे आहे सध्या सुरू झालेलं आहे आणि भाजपचे कार्य, का-, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मॅरेथॉन बैठका जो आहे ते भाजप प्रदेश अध्य-, अ, भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये सध्या सुरू झाले. त्यामुळे कोकण असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मॅरेथॉन बैठका ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे भाजपला नंबर वन का करण्याचं काम जे आहे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे आता भाजप नंबर वन होणार आहे. कारण ते प्रत्येक मॅरेथॉन बैठक येत आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत आहेत आणि भाजपने आता विस्तार करायचं ठरवलं आहे. त्यामुळे तरुणांना संधी देण्याचं काम जर कोण करणार असेल तर आता भाजपा करणार आहे. त्यामुळे जे ज्येष्ठ आहेत भाजपचे कार्यकर्ते त्यांना मात्र आता तुम्ही भाजपचे सल्लागार म्हणून काम करायचं आहे अशा प्रकारची भूमिका जी भाजपने सुरू केलेली आहे. त्यामुळे ये-, ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत, ज्या निवडणुकीमध्ये घोषणा केलेल्या मंडळामध्ये, त्यामुळे सर्वाधिक तरुणांचा सम-, समावेश जो आहे भाजपने सुरू केलेला आहे. त्यामुळे सर्व तरुणांना संधी देण्याचं काम जर कोण करत असेल ते भाजपने केले आहे. जर आपण बघितलं तर मंडळामध्ये अनेक तरुणांना संधी देण्याचं काम हे भाजपने सुरू केले आहे, त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहे. त्यामुळे भाजप आता नंबर वन होतोय आणि तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजपाने सुरू केलेला आहे. कारण पंचेचाळीस पेक्षा जे, अ, आतले तरुण आहेत त्यांना, अ, वेगवेगळ्या पदावर बसवलेले आणि पंचेचाळीस पेक्षा जे आहेत त्यांना कुठे वेगळी जबाबदारी देण्याचं काम आता भाजप करणार आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भाजप, अ, राज्यामध्ये नंबर वन पक्ष बनतोय. आता रवींद्र चव्हाण जे संघटना मह-, महत्त्वाच्या मुद्द्यावर अभ्यास करत असतात, संघटना कशी मजबूत होईल या दृष्टीने ते प्रयत्न करत असतात. कारण रवींद्र चव्हाणांचा संघटन पद्धतीचा अनुभव खूप हा महत्त्वाचा आहे आणि त्यांनी संघटना कशी वाढेल या दृष्टीने नेहमी सातत्याने प्रयत्न केले. त्यामुळे संघटने बाबतीमध्ये डावपेच आखणारा भाजपचा कार्यकर्ते अध्यक्ष असल्यामुळे भाजप कसं राज्यामध्ये नंबर वन होईल या दृष्टीने रवींद्र चव्हाण सातत्याने प्रयत्न करताना दिसून आहे. ते आता कार्याध्यक्ष आहेत, थोड्या दिवसांनी ते अध्यक्ष होतील, त्यांच्या नावाचीही घोषणा येत्या काही दिवसामध्ये होईल. त्यामुळे रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भाजप सक्षम होतोय हे मात्र नक्की आहे. धन्यवाद.